Hello friends, very very good morning. आणि तुम्ही आता बघू शकता पहाटेचे चार पाच झालेत आणि मी इथे मस्तपैकी आवरून माझं मी रेडी आहे. मयुरेश त्याचा आवरतोय अजून. तर तुम्ही म्हणाल आता ही एवढी सकाळी सकाळी कुठे चालली आहेत, तर आज आपला खूप लांबचा दौरा आहे. अं, बारा ज्योतिर्लिंगापैकी जे सहाव्या स्थानावर जे भीमाशंकर ज्योतिर्लिंग आहे ते बघण्यासाठी आम्ही जातोय. तर एक सव्वा चार साडेचार पर्यंत निघूच आणि आमच्यासोबत मयुरेशचे दोन मित्र पण आहेत, तर ते आम्हाला पुढे जॉईंट होतीलच. तर चला फ्रेंड्स, आता आम्ही आहे ना अंबरनाथ बदलापूर फाट्याला आहे आणि आता मयुरेशचे दोन मित्र येत आहेत, तर आम्ही त्यांचा आता वेट करतो. हा बघा मयुरेश तुम्हाला सकाळी दिसला नव्हता ना. <laughs> फ्रेंड्स, आता आपण निघालोय तिथून. हे बघा इथे एवढं धुकं आहे ना, समोरचं काहीच दिसत नाहीये. रस्ताच दिसत नाहीये इकडे. काय ते साडेसहा वाजलेत आणि मस्त की आता चहा घेऊया.
मसाला पोचलो मी मसा.
चहा पिऊया.
हा, बरं वाटला.
हे बघा इथे मसाची जत्रा चालू आहे, जे आता बंद आहे पण दिवसाचं पूर्ण इथे गर्दी असते. मयुरेश कुठून चाललोय आपण?
रास्ता किधर है भैया? रास्ता ही नहीं है.
दूर दूर पर्यंत रस्ता नाही दिसत आहे, दूर दूर पर्यंत. हा बघा रस्ता किती मस्त आहे, एकदम प्लेन आहे. हे बघा इथे ना साईबाबांची पालखी येऊन थांबणार आहे वाटतं, जेवण करतायत तिथे. आपल्याला ना आता चाळीस किलोमीटरचा पल्ला असंच खडबडीत रस्त्याने गाठायचा आहे. चला काय करणार आता, काय खतरनाक रस्ता आहे. ऍक्च्युली काम चालू आहे रस्त्याचं, त्याच्यामुळे एका साईडला असं आहे, एका साईडला असं आहे.
फ्रेंड्स, आता आम्ही इथे नाश्त्याला थांबलोय आणि पूर्ण आणि नाश्ता पण आला.
नाश्ता आला आपला.
हा बघा आपला नाश्ता आलाय,
मी जातो तो टेस्ट करून.
वडा उसळ आली बघा. फ्रेंड्स, आता आमचा नाश्ता करून झालेला आहे. या बघा इथे एस टी पण लागलायत नाश्त्यासाठी. तर आता आपण पुढे निघूया. अजून सात किलोमीटर हा असाच रस्ता आहे पुढे पण, जाऊया हळूहळू. रस्ता किती खतरनाक आहे. हे बघा इथे एस टी आल्या आहेत नाश्त्यासाठी. हे बघा आता पावणे नऊ वाजले, सूर्यदेव आता आपल्याला दर्शन देतोय. हे बघा हे भीमाशंकर अभयारण्य आहे. हे बघा आता आपण आहे ना देवळाच्या जवळ पोचलोय. तुम्ही जर फोर व्हीलर घेऊन आलात ना तर तुम्हाला बरंच चालावं लागणार. हा, आम्ही बाईकने आलो म्हणून बाईक आतपर्यंत जाते, पण फोर व्हीलर आतमध्ये नाही सोडत, त्याच्यामुळे खूप चालावं लागतं. फ्रेंड्स, आम्ही फायनली आहे ना आता देवळात पोचलेलो आहे. साडे अकरा वाजले, सव्वा चारला निघालेलो, साडे अकराला पोचलोय. तर आता इथून दोनशे चौतीस पायऱ्या आपल्याला उतरून जायच्या आहेत. आता उतरताना काय नाही वाटणार आहे, पण चढताना मजा येणार आहे. हे बघा आपल्याला अशा पायऱ्या उतरून उतरून जायच्या आहेत. आणि अशी साईडला सगळी अशी दुकानं आहेत छोटी छोटी, तिथे हार, फुलं, पेढे वगैरे असं काय काय भेटतं. हे बघा, हे बघा इथून आता आपल्याला लाईन स्टार्ट झाली आहे. आणि बघा अशी दुकानं आहेत इथे छोटी छोटी.
काका, इथून किती वेळ लागतो?
दोन तास लागतात म्हणतो.
इथून दोन तास लागतात. बापरे, इथून दोन तास सांगतायत काका. आपण आहे ना आता बरोबर साडे अकरा वाजता मध्ये साडे अकराला लाईन मध्ये लागलोय. तर बघूया आता किती वाजेपर्यंत पोहोचणार ते. हे बघा बरोबर अकरा एकतीस झाले. तर बघूयात आपण किती वाजेपर्यंत पोहोचू. हे बघा भरपूर लोक परत चालली पण दर्शन घेऊन.
हे बघा आता एक तीस झाल्यात आणि आता आपण गाभाऱ्याजवळ येऊन पोचलोय. आता बघू आतमध्ये किती वेळ लागतो अजून.
हे बघा सव्वा दोन तासानंतर आता आपण फायनली मंदिरात आलोय. आणि इथे समोर मी तुम्हाला मुखदर्शन घडवते. टीव्ही तर एवढं क्लिअर दिसत नाहीये. हे बघा, हे बघा आता किती सव्वा दोन झाले आहेत, दोन बारा झाले आहेत आणि आता आपलं दर्शन झालेलं आहे.
अडीच तास लागेल.
हा बरोबर अडीच तास लागले आम्हाला. हा बघा हा इथे मंदिराचा कळस आहे आणि हे असं पूर्ण मंदिर आहे. ही बघा लाईन अजून किती आहे, हळूहळू वाढतच चालली आहे. आणि अशी ते दुकान आहे ते बघा, इथे पेढे आणि भेटतात. आता आपल्याला चढून जायचंय. फायनली आता आम्ही दोनशे चौतीस पायऱ्या चढून वर आलोय. आता परतीच्या प्रवासाला निघूया. आता मध्ये कुठेतरी एक जेवणासाठी स्टॉप घेऊ.
तर आमचं जेवण झालेलं आहे. आम्ही जेवायला एका ठिकाणी थांबलो होतो, पण ते शूट करायचं विसरलो. आता आम्ही पन्नास किलोमीटर पुढे आलोय आणि मॅडमची झालेली आहे टाय टाय फीस. ती मला सारखं पंधरा पंधरा मिनिटांनी थांबवायला सांगते. थांबो जरा, थांबो थांबो. असं आपण घरी कधी पोहोचणार? घरी जायचं ना आज तुला?
मग पूर्ण बॉडीच्या ना एका पाटची अशी वाट लागली आहे ना, तो कुठचा पाट तर तुम्ही समजू शकता, बसून बसून काय हालत झाली.
कुठला पार्ट? टाय टाय फीस हो गया उसका.
आणि हे बघा आपण फॉर चेंज म्हणून बाईक आपण चेंज केली. मयुरेशने त्याच्या मित्राची बाईक घेतली इथे आणि आमची बाईक आम्ही त्यांना दिली आहे.
आता आम्ही इथं गणेश खिंडला एक गणपती मंदिर आहे तिथं थांबलो होतो. आणि त्याच्या मागचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो. हा बघा, इथं काय चाललंय, काय करते रे? बघा व्ह्यू बघा, व्ह्यू बघा.
आता माळशेज घाट संपला आहे. सकाळी आपण ज्या हॉटेलमध्ये नाश्ता करायला थांबलो होतो तिथं आता आपण चहा प्यायला थांबलेलो आहे. आता किती वाजले? सहा चोपन्न झाले, सहा चोपन्न. आता या रस्त्याची जरा बँड वाजलेली आहे. बघू आपण घरी किती वाजेपर्यंत पोहोचतो.
रस्त्याची बँड नाही वाजत, शरीराची बँड वाजते.
चला बघू. आता आपण फायनली घरी आलोय. सव्वा दहा वाजल्यात. खूप मजा आली राईड करून. खूप दिवसांनी नाही, खूप महिन्यांनी मी लॉंग राईड केली. आता खूप बरं वाटलंय. ज्यांना ज्यांना बाईक राईड आवडते त्यांना माझी फिलिंग कळू शकते. तर दोन महत्त्वाचे टीप तुमच्यासाठी आहे. पहिली टीप कुठली?
नऊ जानेवारीपासून भीमाशंकर देऊळ बंद होणार आहे, कारण ते रिनोव्हेशन करणार आहेत. तर तीन महिन्यासाठी देऊळ बंद राहणार आहे, त्याच्यामुळे कोणी जाऊ नका.
हां, तर कोणी जाऊ नका, तुमची फेरी वाया जाईल. आणि दुसरी महत्त्वाची टीप, कल्याण ते मुरबाड रस्त्याचं काम चालू आहे.
आणि दुसरे टिप,
तर रस्ता मध्येच चांगला, मध्येच खराब, ऑन ऑफ, मध्येच डायव्हर्जन असं येतोय. पण रस्ता आहे तरी ॲटलिस्ट. पण मुरबाडच्या पुढे आणि म्हणजे माळशेज घाटाच्या स्टार्टिंगपासून मागे पंधरा वीस किलोमीटर पण रस्त्याचं काम चालू आहे, पण तिथे रस्ताच नाही आहे. भाई साहब उधर रस्ता ही नाही आहे. तर तुम्ही जाऊ नका. तुम्हाला त्या साईडला जायचं असेल तर
अजिबात जाऊ नका. काय कार घेऊन, बाईक घेऊन काहीच जाऊ नका खरंच.
काहीच घेऊन जाऊ नका तुम्ही. तुम्हाला त्या जुन्नर साईडला जायचं असेल तर नाशिक किंवा पुण्या साईडने जा, पण तिकडनं जाऊ नका.
एक तर रस्ता एवढा बेकार आहे, रस्ता नाहीच आहे, सगळे सगळे दगडी आणि खडीच आहेत, त्यात तिकडे लाईट नाहीये आणि मातीने हे असं मस्तपैकी ब्राऊन ब्राऊन होऊन येतंय, त्याच्यामुळे खरंच तिथे कोणी जाऊ नका.
रस्ता नाहीच आहे.
आम्ही जाऊन आलो, झालेला आहे,
थ्रिलिंग एक्सपिरियन्स होता, पण राईडला मजा आली. चला,
शरीराची पूर्ण वाट लागली आहे, पाय गळ्यात आलेत.
राईड आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त राईड करत राहा. Ride safe, enjoy life. इजा झाला टाईट आहे फीस बघा हिच्याकडे,
याचा पण टाईट फीस झाला.
तरी पण राईड करायलाच पाहिजे, तर करा राईड. जे कोणी नवीन असेल त्यांनी पटापट सबस्क्राईब करा. चलो बाय बाय.